धनगाव येथे पंधरावा वित्त आयोग अंतर्गत मानवी उपजीविका प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. प्रशिक्षण घेतलेल्या महिलांना प्रमाणपत्र देण्यात आलं. धनगाव येथे पंधरावा वित्त आयोग अंतर्गत मानवी उपजीविका प्रशिक्षण कार्यक्रम प्रमाणपत्र देऊन पार पडला. यावेळी दहावी आणि बारावीत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायत आणि आर के फाउंडेशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अरविंद माने हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. आर के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आकाश बुचडे यांनी फाउंडेशनच्या सर्व ध्येय धोरणाबाबत चर्चा केली. आर के फाउंडेशन नेहमीच उच्च दर्जाचे प्रशिक्षण देत आहे. आर के फाउंडेशन गावापुरतं मर्यादित न राहता त्यांनी सर्व ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे. महिला सक्षम करण्यासाठी नेहमी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आर के फाउंडेशनच्या पाठीशी असेल, असे प्रतिपादन गटविकास अधिकारी अरविंद माने यांनी केले. तसेच या कार्यक्रमामध्ये आर के फाउंडेशनच्या उपाध्यक्षा पूनम बुचडे, सरपंच संदीप यादव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी तंटामुक्त समिती आणि प्रशिक्षणार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Dhangaon.